थंडीच्या दिवसात असा एक पौष्टिक लाडू खाल्ला म्हणजे दिवसभर एनर्जी पुरते. तसं पाहता ते इम्युनिटी बूस्टरच आहेत. अर्थात हे लाडू दिवसात एकापेक्षा अधिक खाणं योग्य नाही, कारण आपण यात जे पदार्थ घातले आहेत ते शरीरास पचवायला हेवी आहेत. आपण यात डिंकाचा वापर केलेला आहेच, परंतु त्यात जे जे इतर पदार्थ घातलेले आहेत ते सर्वच पौष्टिक आहेत. असे हे पौष्टिक लाडू.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
माफक गोड आणि तरीही चवीला रुचकर असे हे पौष्टिक लाडू. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. थंडीच्या दिवसात तब्येतीसाठी उत्तम पौष्टिक लाडू बनवण्याकरता आपण 1.5 कप बदाम घ्यायचे आहेत. ते आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. आपण जवळपास 5-1 मिनटं त्याला भाजायचं आहे. आपल्याला त्याची पूड बनवायची आहे. आपले बदाम भाजून झालेले आहेत. आपण त्यांना आता बाहेर काढूयात. आता आपण यामध्ये अर्धा कप काजू भाजायचे आहेत. आपण ते फक्त 2 मिनटं भाजणार आहोत, कारण ते ऑलरेडी भाजलेलेच आहेत. आपण 1.5 कप बदाम आणि अर्धा कप काजू घेतलेले आहेत. याऐवजी आपण 1 कप बदाम आणि 1 कप काजूही घेऊ शकतो. आता कढईत आपण साजूक तूप घेणार आहोत. आपल्याला त्यात डिंक तळायचा आहे. हा डिंक वजनी 100 ग्रॅम आहे, परंतु कपाच्या मापात मोजायचं झालं तर तो अर्धा कप आहे. तूप तापल्यावर आपण तो थोडा थोडा त्यात घालून त्याला तळणार आहोत. तो चांगला तळला गेला म्हणजे तो फुलेल, नाही तर तो कच्चा राहील. आपण बाजारातून डिंक आणल्यानंतर त्याला थोडा फोडून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे तो तळायला सोपा जातो. डिंक तळून झालेला आहे. आपण त्याला आता बाहेर काढूयात आणि उरलेला डिंकही तळून घेऊयात. आता कढईत जे उरलेलं थोडंसं तूप आहे त्यावर आपण हे 100 ग्रॅम सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. किसलेलं सुकं खोबरं आपण त्यावर परतायचं आहे. त्यात आपण अजून काहीही ॲड करायचं नाही आहे. खोबऱ्याचं स्वतःचं असं तेल असतं. मंद गॅसवर खोबरं छान भाजून घ्यायचं.
आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करूयात आणि खोबरं कढईतच ठेवूया, म्हणजे ते कुरकुरीत राहील. आता आपण जो डिंक तळून घेतला होता तो थंड झालेला आहे. आता पावभाजीच्या मॅशरने आपण त्याला बारीक करायचा आहे. आपण हातानेही त्याला चुरू शकतो, परंतु मॅशरने तो लवकर चुरून होतो. आता मिक्सरच्या भांड्यात आपण काजू आणि बदाम घालून त्याला फिरवून घेणार आहोत. त्याची जाडसर अशी पूड करून घेणार आहोत. आपली काजू आणि बदामाची जाडसर पावडर झालेली आहे. आपण फाईन पावडर करायची नाही आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात 1.5 कप आपण बिया काढलेला खजूर घेणार आहोत. तुम्ही खजुराच्या ऐवजी खारीकसुद्धा घेऊ शकता. हा वजनी 100 ग्रॅम आहे. आपण तो मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. आपला खजूरही मिक्सरवर व्यवस्थित फिरवून झालेला आहे. आता परत कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेऊन त्यावर आपण जो खजूर मिक्सरमध्ये फिरवून घेतला होता तो परतायचा आहे. आपण फक्त 2-3 मिनिटंच त्याला परतणार आहोत. आपण खजूर काढून घेऊयात आणि त्यात चमचाभर तूप घालून आपण जी काजू बदामची पावडर बनवली होती ती परतून घेऊयात. आपण 2 मिनिटं ती परतणार आहोत. गॅस आपण बंद करूयात. आता या सर्व मिश्रणात घालण्याकरता आपण अर्धा कप साधा गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपण किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याचा पाकही करू शकता. आता आपण परत कढई घ्यायची आहे ज्यामध्ये काजू आणि बदामची पावडर आहे आणि बाकीचे सर्व जिन्नस आपण त्यात घालून आपण व्यवस्थित त्यांना मिक्स करणार आहोत. त्यात आपण जे खोबरं भाजलेलं होतं ते हाताने चुरून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. त्याबरोबर डिंकही टाकणार आहोत. सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये 50 ग्रॅम खसखस थोडीशी तुपावर भाजून मिक्स करू शकता. या पौष्टिक लाडवाऐवजी तुम्हाला जर पारंपरिक डिंकाचे लाडू करायचे असेल तर तुम्ही खजुराच्या ऐवजी 60 ग्रॅम खारीक घेऊ शकता. त्याची पूड करून तुम्हाला घ्यायची आहे.
त्याबरोबर तुम्हाला खसखसही घ्यावी लागेल आणि जी बाकीचे जिन्नस आहेत त्याची जे काही प्रमाण आहे ते तसंच ठेवायचं आहे. फक्त बदाम तुम्ही 100 ग्रॅम घ्यायचे आहेत आणि 100 ग्रॅम काजू घ्यायचे आहेत. तुमचे पारंपरिक डिंकाचे लाडू तयार होतील. आता आपण जो खजूर तुपावर भाजून घेतला होता तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मिश्रणाचे लाडू बनण्याइतपत आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे. मिश्रण एकजीव झालं पाहिजे. जर त्याचे लाडू बनत नसतील तर तुम्ही त्यात थोडंसं तूप वापरा. आता आपण या मिश्रणामध्ये जे अर्धा कप साधं गूळ घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि मिश्रण परत हाताने एकसारखं करायचं आहे. यात आपण कुठेही साखरेचा वापर केलेला नाही आहे. बघा, लाडू छान बांधले जात आहेत. आपल्याला एक्स्ट्रा तुपाची गरजच नाही आहे. आपलं सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बांधूयात. आपले लाडू इझिली वळले जात आहेत. जर ते नाही वळले तर तुम्ही त्यात साजूक तूप टाकू शकता. आपण अजून एक लाडू करूयात. याप्रमाणे आपण 5 लाडू बनवलेले आहेत. आपण बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेऊयात. आपले सर्व लाडू बांधून झालेले आहेत. आता आपण त्याचं प्लेटिंग करूयात. डिंकाचे लाडू खाण्यासाठी काही जण नाकं मुरडतात, परंतु ते अशा पद्धतीने बनवले तर ते पौष्टिकही आहेत आणि खायला चवदारही आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.